Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला गळती लागली आहे. सोलापुरात महाविकास आघाडीची बैठक सुरू असताना प्रदेश पातळीवरून सोलापूर महानगरपालिकेच्या वीस उमेदवारांची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. काँग्रेसच्या महिला नेत्या फिरदोस पटेल यांचं काँग्रेसच्या पहिल्या यादीत नाव होतं. प्रभाग सोळा मधून काँग्रेस फिरदोस पटेल, सीमा इलगुलवार, नरसिंग कोळी अशा तीन उमेदवारांची नावे होती. फिरदोस पटेल या खासदार प्रणिती शिंदेच्या अत्यंत विश्वासू नेत्या मानल्या जातात, पण त्यांनी रविवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी एमआयएमच्या वरिष्ठ नेत्यांना भेटून प्रभाग सोळा मधून उमेदवारी मागितली. प्रभाग सोळा हा मुस्लिम बहुसंख्याक असलेला प्रभाग असल्याने फिरदोस पटेल यांना उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित झाले आहे. फिरदोस पटेल या महिला नेत्यांनी प्रतिक्रिया देताना नाराजी व्यक्त केली. सन्मानाची वागणूक मिळत नव्हती, संशयाच्या नजरेने पाहिले जात होते, त्यामुळे काँग्रेस सोडून जाण्याचा आणि एमआयएम कडून निवडणूक लढवण्याचं ठरवलं, अशी प्रतिक्रिया फिरदोस पटेल यांनी दिली आहे. फिरदोस पटेल या काँग्रेसकडून दोन वेळा नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. खासदार प्रणिती शिंदे ज्यावेळी आमदारकीच्या निवडणुकीत होत्या त्यावेळी फिरदोस पटेल आणि त्यांच्या समर्थकांनी प्रणिती शिंदेसाठी विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावली होती. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील फिरदोस पटेल यांनी खासदार प्रणिती शिंदेसाठी अहोरात्र मेहनत घेतली. विधानसभा निवडणुकीत मात्र चित्र बदलत गेले. फिरदोस पटेल यांचे जवळचे नातेवाईक शौकत पठाण यांनी एमआयएम पक्षात प्रवेश केला. तेव्हा तेव्हापासून फिरदोस पटेल यांच्यावर काँग्रेस पक्षात संशयाच्या नजरेने पाहिले जात होते. त्यामुळे मी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेत असल्याची प्रतिक्रिया खासदार प्रणिती शिंदेच्या खास आणि विश्वासू फिरदोस पटेल यांनी दिली आहे. दरम्यान फिरदोस पटेल यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता प्रभाग सोळा मध्ये काँग्रेसचा विजय होतो की एमआयएमचा विजय होतो याबाबत उत्सुकता वाढली आहे.